Rotary Club of Kolhapur, Rotary Club of Kolhapur Midtown आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टच्या वतीनं Kolhapur आत नोकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यासाठी Kolhapur जिल्ह्यातून शेकडो तरुणांनी उपस्थिती लावली होती. सुमारे पंचवीस कंपन्यांनी चारशे साठ उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यातून एकशे बत्तीस उमेदवारांना नोकरी दिली.
दहावी, बारावी, पदवीधर तसंच उच्चशिक्षित तरुण तरुणींसाठी रोटरी क्लब आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टच्या वतीनं सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. Kolhapur आतील नागाळा पार्क इथल्या रोटरी समाजसेवा केंद्रात सकाळपासून रोटरी जॉब फेअरचं आयोजन केलं होतं. हा मेळावा पूर्णतः निशुल्क होता. या मेळाव्यासाठी पंचवीसपेक्षा अधिक खाजगी आस्थापनांना आमंत्रित केलं होतं, तर Kolhapur जिल्ह्यातील चारशे साठ उमेदवारांनी उपस्थिती लावली होती. विविध कंपनी आणि आस्थापनातील कर्मचाऱ्यांनी मुलाखती घेऊन त्यापैकी एकशे बत्तीस जणांना तात्काळ नोकरी दिली. Rotary Club of Kolhapur, Rotary Club of Kolhapur Mid Town आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टच्या पुढाकारातून हा रोजगार मेळावा यशस्वी झाला. रोटरीचे सिद्धार्थ पाटणकर, संजीव चिपळूणकर, प्रदीप पायमल, शरद पाटील, रितू वायचळ, अनिकेत अष्टेकर, सचिन लाड, इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टचे संग्राम पाटील, सुशांत चंदनशिवे यांनी या मेळाव्याचं यशस्वी नियोजन केलं.